हॅलो, या ठिकाणी जे काही मराठा क्रांती मोर्चाचं आपण नियोजन करत आहोत, या ठिकाणी तालुक्यातून महेशराव नवले असतील, डॉक्टर गडलक असतील, त्यानंतर सोमनाथराव नवले असतील, आपले मनसे तालुका अध्यक्ष दत्ता नवले असतील, शिवम असतील, आले थोरात साहेब सगळेच आलेले गावातील सर्व मान्यवर. खरं तर या ठिकाणी गणोरे ही क्रांतीची भूमी आहे. जसं अकोले तालुका क्रांतीची भूमी आहे, तशी गणोरे ही सुद्धा क्रांतीची भूमी आहे. ज्या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांनी गावागावात साखळी उपोषणाची पुकारलं होतं, त्यावेळेस गणोऱ्यामध्ये चौकामध्ये सगळे तरुण युवक सगळे बसले होते, साखळी उपोषणासाठी चालू होते. आजही असा लढा त्यांनी पुकारला आहे. आता नाही तर कधीच नाही, पण आता नाही तर कधीच नाही, शंभर टक्के खरं आहे. कारण सरकारचं नाक तेव्हाच उघडलं जातं, दाबलं जातं ज्यावेळेस निवडणूक येत असतात. पुढे पंचायत समिती झेडपीची निवडणूक आहेत. पाठीमागच्या वेळेस अण्णा तुम्ही आले होते, आपण दुधाचं आंदोलन केलं, सहा महिने सरकारने आपल्याला ते अनुदान दिलं. आताही सुद्धा योग्य मागणी आणि योग्य वेळ आहे, कारण कुठलंही आंदोलन जर करायचं असेल तर त्याला योग्य वेळ लागत असते. अकोले तालुका आदिवासी तालुका जरूर म्हटला जातो. अकोले तालुक्यामध्ये नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन हा एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा होतो, ही शोकांतिका आहे. त्याच तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पट्ट्या किल्ल्यावरती इथं शिवाजी महाराज वास्तव केलं. त्याच ठिकाणी असेल किंवा अकोले तालुक्यात जसा तुम्ही आदिवासी दिन साजरा करतात, तसे तालुक्यातील सर्व पुढारी का एकत्र येत नाही व शिवजयंती साजरा करण्यासाठी? जसं नऊ ऑगस्टला अकोले तालुका पॅक होतो, तसा एकोणावीस फेब्रुवारीला का तुम्ही पॅक करू शकत नाहीत? ही शोकांतिका आहे. मराठ्यांचे नेते एकत्र येत नाहीत. यांनी कुणातरी तुकडे टाकायचे, कुणी सांगाने घ्या, कुणी फुटाने घ्या, आम्ही बरोबर आमचं करतो. हा तालुका जरी आदिवासी असलात, या इथं साठ सत्तर टक्के मतदान हे मराठा समाजाचं आहे, पण मराठा एकत्र नाहीत, ही फार मोठी शोकांतिका आहे. ज्यावेळेस मराठा एकत्र होईल त्यावेळेस क्रांती केली जाईल. मित्रांनो, जो काय आपला बांधव आहे, उपोषण केल्यानंतर काय होत आहे मला त्याची जाणीव आहे. चौदा चौदा दिवस उपोषण जर केलं तर किडन्या फेल होत असतात. हा माणूस जवळजवळ चार ते पाच वेळा या माणसाने उपोषण केलं का याच्यासाठी आहे? मित्रांनो, आपण जर बघितलं सत्त्याण्णव टक्के मार्क्सवाला आपला मराठा बांधव हा भरती होत नाही, तो साठ टक्केवाला जात असतो. त्यावेळेस त्यांनी किती वेळा अभ्यास करायचा, पोलीस भरती असेल, तलाठ्याची भरती असेल, ग्रामसेवकाची भरती असेल, सगळं करून सुद्धा आरक्षण जर आडवं येणार असेल तर आपल्याला एकच विनंती आहे, आपल्याला आत्ताच आपण जे काही तरुण आहेत त्यांनी संघटित व्हायचं. सर्वांनी जे काही जरांगे साहेबांचं आंदोलन आहे, सरकारला आता घाम फुटला आहे, त्यांनी लगेच उपसमिती स्थापना केली, त्यांच्यामुळे सात आठ मराठी नेते घालून दिले. पण आता कुठल्याही प्रकारची भीक तुम्हाला घालणार नाही, कारण तुम्ही इथून मागा ज्यावेळेस जरांगे साहेब मुंबईच्या पाठीमागे त्यांना अडवलं होतं, मुंबई पॅक झाली होती. मित्रांनो, ज्यावेळेस आंदोलन उभे राहत असतात, मुंबईचं नाक दाबलं जातं, त्याच वेळेस हे सरकार कुठेतरी जागेवरती येत असतं. कारण मुंबई ही आर्थिक राजधानी आहे. दुधाचं जर मुंबईचं जर दूध जर चोरलं तर लगेच सगळे जागे होतात. तेवढाच पर्याय, मुंबईचं नाक जर दाबलं, मुंबईत जर कोंडी झाली, वाहतुकीची कोंडी ज्यावेळेस आपला मोर्चा ज्यावेळेस मुंबईत जाईल त्यावेळेस बघा सरकार आपल्या पदरात काही ना काही टाकल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही सर्व तरुण आहेत, डॉक्टर असतील, आम्ही सगळे सगळ्या ठिकाणी बसू, जास्तीत जास्त तरुण शिवनेरीला कसं येईल याचं नियोजन करू, एवढंच आश्वासित करतो.